आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली कर। करा शेर करा करा शेअर लाईक न्यूज मराठी नाशिकच्या सातपूर परिसरात दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने दुकानदारास मारहाण करून घरावर दगडफेक करून गाडीची तोड फोडकल्याची घटना रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली संदीप मधुकर पवार वय वर्ष तीस राहणार सातपूर गाव मटर मार्केट यांनी मंगळवार दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सातपूर पोलीस ठाण्यात याबाबतची फिर्याद दिली असून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे अधिक माहितीनुसार संदीप पवार हे दुकान बंद करून घरी गेले असता त्यावेळी आरोपींनी फिर्यादीकडे दारूसाठी पैशाची मागणी केली मात्र त्यांनी पैसे देण्यास नकार दिला यामुळे आरोपींनी फिर्यादी शिवीगाळ करून मारहाण केली व तसेच हत्याऱ्याने मला व भाचा शुभम बोराडे यास गळ्यावर व डोक्यावर वार केला तसे उभी असलेली गाडीवर घरावर दगड करून आर्थिक नुकसान केले आहे या प्रसंगी संबंधितातवर कडक कारवाई व्हावी व झालेल्या नुकसानाची भरपाई द्यावी अशी मागणी पवार कुटुंबीयांनी केली आहे पैसे वगैरे नाही म्हटलं मी पेता नाही म्हटलं मी कशाबद्दल पैसे देऊ ते म्हटलं त्याच्यानंतर विड्या विड्या पा विड्या दे म्हणून म्हटलं विडा नाही म्हटलं माझ्या विडा नाही ते राहिले राहिले त्याचे ते, ते सर्व पहिलं त्यांनी मारहाण वगैरे केली दगडफेक केली त्यांनी मारलं बहिणीला मारलं गाडी वगैरे टाकली माला मारलं पाला मारलं कोयते कोयते कुराडे काढले पोलीस याच्यावर लक्ष देतं का नाही मारणार कोण कोण होतं बादल होता वाघ मार होता नान वाघ होता आकाश वाघ वाघ होता आद्या वा, आध्या वाघमारे होता तो मेन गुन्हेगारी तो कधी पण कोइतं काढितो एको तलवारी काढितो बंदुकी काढितो आमची आम गाडी टाकली त्याला जबाबदार कोण पोलीस काय करणार का नाही याच्यावर नाशिक पोलीस आयुक्तांना काय आव्हान करणार आपण नाशिक पोलीस आहे ना करणार असा गुन्हेगारांना कडोर कडोर कारवाई कारवायला पाहिजे कारण की तो आहे ना असा गुन्हेगार आहे तो आहे ना दोन एक दोन दिवस घेतो काही झालं तरी तो म्हणतो पोलीस मी लावड्यावर तो पोलीस किशाल तो असं तो स्वतः म्हणतो त्याच्यावर काय झालं ना तरी काय ऍक्शन घेत नाही त्याला जबाबदार कोण काय आहे हा हे केव सांग करायचं नागरिकांनी त्याचा आत्तापासून पहिल्यापासून कोयते हे घेऊन हे तालवारी घेऊन ये आय एम आय मुद्दा मुद्दाम उतारी माग सिगरेट माग हे माग ते माग मागेल ताई बहिणी काढितो डायक्ट कोयते वगैरे काढितो माझ्या बहिणीला मारलं त्यांनी माला पण मारलं माझ्या भाच्याला पण मारलं ते पण पाहिजे गाडी पण पोहोच टाकली वर्किंग जाऊन मी शुभम बोराव मा मामा संदीप पवार जेवण करून बाहेर गेला होता रात्री अकराशे जाऊ अकराच्या सुमारास बाहेर गेलं तर त्याच्याकडं दोन दो तीन पोरं आले एक बादर एक रोशन बाघवा सागर वाघ वन वाघमार रोशन जागर सागरमार मागवाले रोशन रोशन जाधव हे आले आणि त्या बादलने त्याच्याकडं शंभर रुपये मागितले दारू तर तो नाही आहे तुम्हाला कानपट्टीत मारले आणि तीन चार जण दाला फक्त मारायला लागले मग बाकी चार पाच जण मागून आले आम्हाला आम्ही घरात असलो आम्ही घरातून बाहेर आलो बघितलं मारामारी चालू येतं आम्ही सोडवायला गेलो तर त्यांनी कोयत्या कुराडी काढल्या मा मावशीला मारलं मामाला मारलं मला मारलं इथे टाके पडले सोपोऱ्या आदित्य जाधव तो सारा एक गुन्हेगार आहे त्यांनी कोयचे कुराडी घेतली दगडफेक केली गाडी फोडली आणि मोठी साथी सातपूर पोलीस स्टेशनला पाठी मागे घालतात तो सराय गुन्हेगार आहे तर आम्ही मदत कोणाकडे मागायची काय झालं रात्री रात्री माझा भाऊ जेवण करायला घरात आला जेवण झाल्यानंतर तो इथं राहून मारायला रा बाहेर आला होता तर इथले मुलांनी त्याच्याकडे दारू रुपयाला पैसे मागितले तर तो बोलला माझ्याकडे पैसे नाही दारू रुपये मग बोलले का विडे दे मला तर मग तो, तो बोलला विड्या पण मी दुकान बंद केलेलं आहे आणि त्यांनी लगेच मार दिव मारायला सुरुवात केली म्हणून विचारायला आम्ही घरातून बाहेर गेलो तर पन्नास एकजणं डायरेक्ट घरावर दगडफेक केली आणि त्याच्यावर भावावर आणि भाच्यावर कोयतील कुराडीने वार केले गाडी पण फोडून गाडी पण फोडली घरावर दगडफेक केली मानेवर कपाळावर मग कंठावर कोयत्याचे वार केले आपली काय मागणी आहे त्यांच्या दाखल आमच्या गाडीची भरपाई करून द्याव माझ्या भावाचा भाच्याचा दावा खाण्याचा काही खर्च होईल ना तो भरून द्यावंपी द्याव। न्यूज साठी बीरोची खान पठाण नासिक